आहे. हा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. मला माझा देश खूप.
आणि दोन आणि तीन विद्यार्थी, एक दोन तीन विद्यार्थी अशा विद्यार्थ्यांच्यावर आपण शाळा इथली चालवतोय. आणि शाळा चालवत असताना वीस पटाच्या आतल्या शाळे.
स्वागत आहे. आज येथे विद्या मंदिर माने येथे पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त जमलेले सर्व ग्रामस्थ, शा शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे सदस्य आणि ही जी काही छोटी मुलं या सर्व, त्याचप्रमाणे आपल्या गावचे पोलीस पाटील, या सर्वांचं मी अ, विद्यामंदिर मानीतर्फे स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाला आपण आज सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अ, विनायक देसाई ध्वजाचं पूजन करतील असं त्यांना मी विनंती करतो.
सरळ बघायचं.
खाली आहे, काय अडचण नाही काय अडचण नाही ना? खाली आहे,
कसलं असू दे, असू दे.
नाहीतर मग उद्या नको कोणी.
हां.
बरोबर आहे.
ए बाबा, मारायचं नाही.
आणि आजच्या आपण जो काही छोटासा कार्यक्रम आहे भाषणाचा वगैरे पंधरा ऑगस्टचा, तो आपण आज सुरुवात करूया. सर्वात प्रथम स्वयं.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वयं आहे. मी इयत्ता चौथी शिकतो. आजचा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी आपल्या देशाला इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधी, भगतसिंग, झाशीची राणी, ब पंडित नेहरू यांच्यासारख्या अनेक वीरांच्या त्यागामुळे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. या सुवर्णक्षणी आपण देशाच्या विकासासाठी काम करूया आणि शिक्षणावर भर देऊया आणि भारत देश उज्ज्वल बनवूया. जय हिंद, जय भारत.
यानंतर एकच विद्यार्थिनी आहे आपल्या पहिलीची आणि तिच्यावरच जवळजवळ ही शाळा अवलंबून आहे, अशी विद्यार्थिनी सहयोगिता. चल,
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव संगीता विनय मिसळ आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. हा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. मला माझा देश खूप खूप आवडतो. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
फक्त दोन विद्यार्थी आहे आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने भाषण केलेलं आहे. ठीक आहे, दोन शब्द मार्गदर्शन करतील असं त्यांना मी विनंती करतो.
नमस्कार.
तर आज अठ्ठ्याहत्तरावा एकोणऐंशीवा जो प्रजास आपला स्वातंत्र्य दिन आहे, ज्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि अशा स्वातंत्र्य इंग्रजांच्या आपण पारतंत्र्यात होतो आणि अशा पारतंत्र्यातून आपण मुक्त झालो आणि आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं, तर या स्वातंत्र्याचा एक आठवण म्हणून आपण काय करतो, स्वातंत्र्य दिन साजरा करतो.
सॅमसंगचे नाही.
तर अशा स्वातंत्र्य दिनाचे आता हा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आज आपण साजरा करतोय आणि त्याच्या सर्वांना आपल्या मानीतल्या ग्रामस्थांना आणि आमच्या शाळेतले जे विद्यार्थी आहेत, दोन विद्यार्थी, त्या दोन विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि मी माझं मनोगत व्यक्त करतो.
चांगले.
तर ग्रामीण भागात अगदी शासनाच्या धोरणानुसार अलीकडं शाळा बंद होणे हा प्रकार चालू आहे.
चांगले.
तर शाळे शाळेंचं जे एकत्रीकरण करण्याची जी मोहीम आहे शासनानं हाती घेतलेली, ती नेमकी कितपत योग्य आहे आणि कितपत अयोग्य आहे या गोष्टींचा थोडासा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. अशीच घटना घडली आमच्या या मानीच्या शाळेच्या संदर्भात. हे सांगण्यासाठीच मला दोन शब्द आपल्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही मी बोलत आहे.
पप्पाला धरा जरा.
तर काय झालं की आमच्या शाळेत आहेत विद्यार्थी दोन आणि दोन आणि तीन विद्यार्थी, एक दोन तीन विद्यार्थी अशा विद्यार्थ्यांच्यावर आपण शाळा इथली चालवतोय.
त्याला धरा जरा.
आणि शाळा चालवत असताना वीस पटाच्या आतल्या शाळेंना कोणत्याही पद्धतीचा फंड शासनाकडून मिळत नाही आहे असं आम्हाला समजलं.
शांत बस.
मग असं समजल्यानंतर ग्रामस्थांनी सर्वांनी मिळून काय केलं, पदरमोड करून शाळा दुरुस्त केली.
ए.
कारण का शाळा ही गरजेची आहे. ग्रामीण भागात गावं ही लांब लांब अंतरावर दोन तीन किलोमीटर अशा पद्धतीचं प्रत्येक गावातलं अंतर असल्याकारणानं दुसऱ्या गावात लहान मुलांना, छोट्या छोट्या मुलांना पाठवणं अगदी जोखमीचं काम होतं आहे.
थांब, हलवू नको.
आणि काय झालं आहे अलीकडं की ग्रामीण भागातली जी काही जो काही युवक वर्ग आहे हा सगळा युवक वर्ग श शिक्षण झाल्यानंतर नोकर म्हणजे नोकरीसाठी किंवा पैसे मिळवण्यासाठी शहराकडं सरकलेला आहे. आणि असं झाल्यामुळं शहरं अगदी आता तुडूंब भरलेली आहेत आणि ग्रामीण भाग पूर्ण ओसाड पडत निघालेला आहे. तळ कोकण, घाटमाथ्यावरचं कोकण ओसाड होत चाललं आहे. गावातली प्रत्यक्षात लोकसंख्या आणि शहराकडं गेल्यामुळे युवक वर्ग ग्रामीण भागात फक्त म्हातारी लोकच राहिलेली आहेत आणि त्यामुळे शेतीला पण कामगार मिळत नाहीत.
तोंड बंद कर, तोंड ओरडतो.
अशा पद्धतीचं अशी दुर्दैवी अवस्था असताना इथं असणारी, इथं ग्रामीण भागात राहणाऱ्या लोकांनी जर आपल्या मुलांना त्यांना जर प्राथमिक शिक्षण जर गावात नाही मिळालं तर मग त्यांचा विकास कसा होणार किंवा ते शिक्षणापासून वंचित राहतील, असा एक मोठा प्रश्न ग्रामीण भागात म्हणजेच या कोकण भागात म्हणजे तळकोकण आणि जे घाटमाथ्यावरचं कोकण आहे किंवा ही सह्याद्रीची जी काय जो ग्रामीण एरिया आहे, जो ज जंगलाच्या कडेचा किंवा जो श ग्रामीण भाग आहे अशा ठिकाणी पाहायला आपल्याला मिळत आहे. आणि शासनानं पण या सगळ्या गोष्टीचा विचार करावा की जरी एक दोन मुलं असतील तरी त्या शाळा चालू ठेवाव्यात, एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे. आणि अशा पद्धतीची आमची मागणी आहे. तर अशा पद्धतीची आपण मागणी करू शासनाच्या समोर, म्हणूनच आपण मी हे दोन शब्द बोलतोय आणि माझे मी दोन शब्द इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
यानंतर
बंद करतो व्हिडिओ, तो व्हिडिओ
नमस्कार, माझं नाव विनायक देसाई.
मोठ्यानं बोल.
पंधरा ऑगस्टच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मी पंधरा दिवसापूर्वी झालेलो आहे. तसेच शाळा बंद पडण्यासाठी मेंगाणे सरांनी किंवा गट शिक्षणाधिकाऱ्यांनी इथं सरांना सांगितलेलं की बाबा तुमची शाळा सुकेच्यावाडी स्थलांतर करा. एकमेव मी प्राधान्य आमच्या गावच्या पाटील साहेबांना देतो की त्यांनी त्यांच्याबरोबर विरोध करून, म्हणजे मी काय त्यांच्यासोबत काय बोललेलो नाही, हा विरोध फक्त पाटील साहेबांनी त्या मेंगाणे साहेबांच्या बरोबर गट शिक्षण अधिकारी साहेबांबरोबर बोलले, संवाद केला आणि कांबळे साहेबांच्या बरोबर संवाद करून ते शाळा सुक्यातेवढे स्थलांतर जाणार होते ते रोखले.
कांबळे सर, कांबळे सर.
त्याबद्दल मी खूप खूप गावाकडून किंवा गावातल्या ग्रामस्थांकडून पाटील साहेबांचं मी अभिनंदन करतो. तसेच सर मी तुम्हाला पण सांगतो की ही आता शाळा दोन मुलांची आहे. दोन मुलांची शाळा ही एक पहिलीला एक, चौथीला एक मुलगा आहे. ते जेणेकरून कुठल्या तरी परीक्षेत चांगल्या मार्काने पास व्हावा किंवा ह्या शाळेत बाबा शिक्षकांचं इतर शिक्षकांचं किंवा शाळेचं केंद्रित लक्ष केंद्रित यावं की मानी दोन मुले असून सुद्धा बाबा ती तालुक्या स्तरावर किंवा केंद्र स्तरावर ही पोरं विद्यार्थी दिसून यावीत, ही तुमच्याकडे मी अपेक्षा करतो आणि इथेच माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा,
हा, मधले राहिला बघ.
ये इकडं दिदी, आण त्याला इकडं.
सरकार राहिले.
ये इकडे, इकडे आता.
सरकार खाली उतरा खुर्चीतनं.
तिथे खाली उचला.
जो पेन त्याला द्यायला लागलाय बघ.
दिदी इकडं आण त्याला, दिदी इकडं आण.
हा, आणि हे तुला घे, तुला घे.
हे घे. हे तुझ्या बाकी.
ठीक आहे काका.
तुला घे की.
त्याला इकडं आण, त्याला बाहेर गेला बघ.
हा, बाहेर जा.
बाबा, इकडे.
बसा.
इकडे, इकडे, इकडे.
इकडे इकडे.
हम्म.
अरे.